बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. आज आवाज थोडासा नरम गरम आहे, आवाज थोडासा बसलेला आहे, तुम्हाला जाणवलं असेल, तरी देखील तुम्ही हा आवाज सहन कराल याची मात्र मला खात्री आहे. तुम्हा सर्वांना एक विनंती करतो, Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या माध्यमाला शिवसैनिकांनो तुम्ही लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवावं. जर अजूनही केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. आज जो विषय घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर आलोय शिवसैनिकांनो, रावसाहेब दानवेंचं आत्ता आत्ताच काही वेळापूर्वी झालेलं एक स्टेटमेंट मी तुम्हा सर्वांच्या समोर दाखवणार आहे. रावसाहेब दानवे जवळपास 5-6 टर्म खासदार राहिलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातले किंवा केंद्रातलेही तुम्ही म्हणू शकता, गडकरी नंतरचे एक महत्वाचे नेते भारतीय जनता पक्षाचे आणि जालन्यातलं एक मोठं प्रस्थ जे माजी केंद्रीय मंत्री देखील राहिलेले आहेत. रावसाहेब दानवेंचं स्टेटमेंट तसं हलक्यात घेऊन चालणार नाही. मंत्री राहिलेले आहेत, कित्येक वर्ष खासदार राहिलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या सर्व भूमिकांमध्ये, भारतीय जनता पक्षाच्या भूमिकांमध्ये त्यांचं मोठं योगदान राहिलेलं आहे रावसाहेब दानवे. आता रावसाहेब दानवेंनी एक स्टेटमेंट केलेलं आहे आणि हेच स्टेटमेंट थोड्याफार प्रमाणात म्हणजे 19-20चा फरक असेल, पण भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक महाराष्ट्रातला मोठा नेता दबक्या आवाजात हे बोलू पाहतो, पण त्यांना ते बोलता येत नाही, त्यांच्यात तेवढी हिंमत नाही. पण प्रत्येकाला हेच सांगायचं असतं जे आज रावसाहेब दानवेंनी सांगितलं. रावसाहेब दानवे म्हणतायत, उद्धव साहेब ठाकरेंमुळे महाराष्ट्रामध्ये आम्ही पराभूत झालेलो आहोत, किंवा तुम्ही याला अशा प्रकारे घेऊ शकता, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती न झाल्यामुळे आमचा हा पराभव झालेला आहे. समविचारी हा शब्द त्यांनी वापरला. या शब्दाला खरं तर माझा आक्षेप आहे. तुमच्यासारखे विचार आमचे नाहीत. आम्ही कुठेही आता तुमच्या समविचारी राहिलेलो नाही आहोत, कारण जे विचार घेऊन तुम्ही पुढे चाललेला आहात, या महाराष्ट्राला बर्बाद करण्याचे जे विचार घेऊन तुम्ही चाललेला आहात, ते आमचे समविचार नाहीत. शिवसेना आपल्या विधानांवर अजूनही तशीच आहे, जी काल होती, जी आज आहे, भविष्यातही शिवसेना तशीच राहणार आहे. आमचे विचार हे कालही तसेच होते, आजही तसेच आहेत, भविष्यातही तसेच राहणार. ह्या भारतीय जनता पक्षाने आम्हाला समविचार देखील आता शिकवू नये. आता मी माझ्या मुद्द्यावर येतो. रावसाहेब दानवे काय म्हणाले याचा एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आणि त्यानंतर मी माझ्या पुढच्या विश्लेषणाला सुरुवात करतो. अनेक महत्वाच्या गोष्टी यामध्ये मी तुमच्या सर्वांसमोर घेऊन येणार आहे. पहा हा व्हिडिओ.
अशांच्या संगी जाऊन उद्धव ठाकरेंनी असंगाशी संगत केली आणि ऐन वेळेवर निकालाच्या दिवशी 3 वाजता त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले की माझ्यासाठी सगळे पर्याय खुले. याचा अर्थ आम्ही जरी तुमच्यासोबत लढलो असलो तर आम्ही कुठेही जाऊ शकतो असा निघाला आणि सहजरित्या ते त्यांच्याकडे गेले आणि त्याच्यामुळं ते तिकडं गेल्यामुळं आमचं सरकार बनू शकलं नाही. त्यानंतर मग काही दिवसांना एकनाथराव शिंदे आमच्याकडे आले, आमचं सरकार बनलं. मग अजितदादा पवार आले, मग आमचं सरकारमध्ये आणखी भर पडली. तर काही वर्तमानपत्रांनी किंवा चॅनल्सने असं म्हणलं की अजितदादा तुमच्यात आल्यामुळं तुमचं नुकसान झालं का, असा मला प्रश्न विचारला. मी स्पष्ट सांगितलं की अजितदादा आल्यामुळं आमचं नुकसान नाही झालं, पण उद्धव ठाकरेंनी आम्हाला धोका दिल्यामुळं आमचं सरकार बनू शकलं, ते आमचं नुकसान झालं. दादामुळं नुकसान झालं म्हणल्यापेक्षा अजितदादा यांनी, उद्धव ठाकरे यांनी आमच्यात निवडून येऊन तिकडं गेले आणि त्याच्यामुळं सरकार न बनल्यामुळं राज्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये बदल झाला.
आता त्याच्यात दोन शब्द समोर येतात. एक तर उद्धव ठाकरेंनी धोका दिल्यामुळं लोकसभेला तुम्हाला फटका बसला की उद्धव ठाकरे तुमच्यापासून दूर गेल्यामुळं तुम्हाला फटका बसला?
आणि उद्धव ठाकरेंनी जो काही विचार घेऊन भारतीय जनता पार्टी शिवसेना राज्यामध्ये काम करत होती, तो आमचा एक वर्ग होता. आमच्या विचाराशी बांधलेला जो वर्ग होता तो एकच विचार आहे आमचा दोघांचा, आणि तो वर्ग दूर गेल्यामुळं अर्थातच काही लोकांनी तिकडं गेले, काही लोक आमच्यासोबत राहिले, त्याचा परिणाम मतदानावर झालाच ना.
म्हणजे समविचारी मतांची फूट झाली.
समविचारी मतात दोन ठिकाणी झाले ना समविचारी मतं.
उद्धव ठाकरेंमुळे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला हे कारण देत असताना रावसाहेब दानवे आणखी एक म्हणतात, उद्धव ठाकरेंनी धोका दिला. खरं तर दोन गोष्टीत मी याला विभागतो. उद्धव ठाकरेंमुळे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला, होय, ही गोष्ट सत्य आहे. शिवसेनेमुळे तुमचा पराभव झाला ही गोष्ट सत्य आहे, कारण शिवसेनेमुळे आजपर्यंत तुम्ही महाराष्ट्रामध्ये मोठे होत गेला होतात. एकदा काय ते शिवसेना तुमच्यापासून बाजूला झाली आणि हे म्हणायला लागले की आता आमचे पराभव झाले. स्वतः रावसाहेब दानवे, तुम्ही स्वतः 5 वेळचे खासदार कसे काय पराभूत झालात याची थोडीशी कारणमीमांसा शोधा. उद्धव ठाकरेंमुळे पराभव झाला ही गोष्ट तुम्ही सत्य सांगितली, पण आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, उद्धव ठाकरेंनी धोका दिला हे जे वाक्य तुम्ही म्हणालात त्याच्यावर मात्र मी तुम्हाला इथे खोडून काढतो. गेली 2014 ते 2019 पर्यंत तुमची सत्ता होती, तुमची सत्ता होती, शिवसेनेची ती सत्ता कधीही नव्हती. शिवसेना भारतीय जनता पक्ष वेगळा लढला होता, तो भाग तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, पण तुमची सत्ता होती. कारण त्या सत्तेमध्ये शिवसेनेला साधं उपमुख्यमंत्री पद देणं देखील तुम्हाला जड जात होतं, कारण उपमुख्यमंत्री पद त्यावेळेस असंवैधानिक पद होतं देवेंद्र फडणवीसांच्या प्रमाणे. उद्धव ठाकरेंनी धोका दिला, उद्धव ठाकरेंनी धोका दिला. सगळ्यात पहिला धोका जर तुम्ही कुणाला दिला असेल तर तो शिवसेनेला दिला होता. 18 खासदार असलेल्या पक्षाला केंद्रामध्ये एक अवजड उद्योग मंत्री पद तुम्ही 2014 ते 19 मध्ये दिलं होतं. केंद्रातला एनडीएतला सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्षानंतर हा शिवसेना होता, त्याला एक मंत्रीपद देऊ केलं होतं. ही बोळवण करून कुणी शिवसेनेला धोका दिला होता याच्याबद्दल कधीही कोणी बोलत नाही. असो, आता 2019 मध्ये ज्या वेळेस ह्यांचं म्हणणं काय, आम्हाला धोका दिला, आमच्याऐवजी दुसऱ्यांबरोबर सत्ता स्थापन केली. 2019 मध्ये जो 2.5 वर्षाचा शब्द दिला गेला होता तो रावसाहेब दानवे तुम्ही किती पाळलात, याच्याविषयी मी 2 वेळा पुरावे दाखवलेले आहेत आणि आताही या व्हिडिओमध्ये पुरावा दाखवेल कशा प्रकारे तुम्हाला भर पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीसांनी ही गोष्ट कबूल केलेली आहे, अमित शहांच्या समोर कबूल केलेली आहे. सर्व गोष्टींमध्ये समसमानता आम्ही घेऊन येतोय. तुम्ही नसेल पाहिला हा व्हिडिओ तर पहा, हा व्हिडिओ पहा, याच्यानंतर पुढे मी माझं विश्लेषण करतो.
सरकार माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी यावं आणि देशहिताचे निर्णय त्या माध्यमातून व्हावे अशा एका व्यापक हितातून हा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. आता जी काही युती झालेली आहे त्या संदर्भात आमचा निर्णय असा झाला आहे की लोकसभेकरता या ठिकाणी शिवसेना 23 जागा लढेल आणि भारतीय जनता पार्टी 25 जागा लढेल. विधानसभेच्या संदर्भातला आमचा निर्णय असा झालेला आहे की आमचे जे मित्र आहेत यांच्याशी चर्चा करून त्यांच्या जागा निश्चित करू आणि उरलेल्या ज्या जागा आहेत त्या अर्ध्या अर्ध्या जागा शिवसेना आणि भाजप या ठिकाणी लढेल. आणि गेल्या 5 वर्षात आम्ही जे काही काम केलेलं आहे, आम्हाला विश्वास आहे की जनता पुन्हा आम्हाला निवडून देईल. त्यामुळे पुन्हा सरकारमध्ये आल्यानंतर पद आणि जबाबदाऱ्या याची समानता राखण्याचा देखील आम्ही निर्णय केलेला आहे. आणि त्या दृष्टीनं ज्या पद आणि जबाबदाऱ्या ज्या सांभाळण्यात येतील त्याही समान पद्धतीनं सांभाळण्यात येतील, हाही निर्णय या ठिकाणी आम्ही केलेला आहे.
व्हिडिओमध्ये देवेंद्र फडणवीस स्पष्टपणे सांगून गेले की समसमानता प्रत्येक गोष्टीमध्ये असणार आहे. अगदी विधानसभेच्या जागा किती असणार आहेत या सगळ्या गोष्टी सांगितल्या. तुम्हाला इथे देखील एक गोष्ट ह्यांनी कशा प्रकारे खोटेपणा केला याची कबूल करतो. बघा त्यांनी काय सांगितलं, मित्रपक्षांच्या जागा सोडल्यानंतर उरलेल्या जागा आम्ही समसमान लढवू. यांनी काय केलं, मित्रपक्षांच्याही जागा स्वतःकडे घेतल्या. भारतीय जनता पक्ष 164 जागा लढला आणि शिवसेनेला 117 जागी 2019 मध्ये आपण 117 जागी लढलो. याचा अर्थ तुम्हाला कळतो, हा भारतीय जनता पक्ष धोका देतो. 19 मध्ये 117 जागांवर शिवसेना लढली, 164 जागांवर भारतीय जनता पक्ष लढला आणि 103 जागा त्यांनी 103 104 जागा निवडून आणल्या. शिवसेना 56 जागी निवडून आली. शिवसेना वेगळी लढते त्यावेळेस शिवसेनेच्या जास्त जागा निवडून येतात. याचं एक कारण तुम्ही लक्षात घ्या, कारण शिवसेनेच्या जागा कशा पडाव्यात यासाठी भारतीय जनता पक्षाने संपूर्ण कंबर कसली होती. राज्यामध्ये जवळपास 33 ते 36 ठिकाणी शिवसेनेच्या विरोधात अपक्ष उभे केले आणि शिवसेनेच्या जवळपास 28 जागा पाडल्या.
हा धोका कोणी दिला? रावसाहेब दानवे. हा धोका कोणी दिला? याच्यात भिवंडीचं उदाहरण सांगेल, याच्यात बार्शीचं उदाहरण सांगेल, याच्यात मी उरणचं उदाहरण सांगेल. अशी अनेक उदाहरणं आहेत जिथे शिवसेनेच्या ठिकाणी तुम्ही अपक्ष उभे केले. कोल्हापुरात देखील हेच केलं. शिवसेनेचे कोल्हापुरात इतके आमदार निवडून येत होते, जवळपास 4 ते 5 आमदार निवडून येत होते. तिथे प्रत्येक ठिकाणी कोल्हापुरात देखील तुम्ही हाच प्रकार केला. कोल्हापुरात शिवसेना नेस्तनाबूत करण्याचं काम या भारतीय जनता पक्षाने केलं. हा धोका कोणी दिला? उद्धव साहेबांनी तर धोका ओळखला, या भारतीय जनता पक्षाने शिवसेना संपवण्याचा घाट घातलेला आहे. आणि धोक्याचाच तुम्ही विषय काढताय, तर धोका सगळ्यात पहिलं उद्धव साहेबांचं सरकार स्थापन व्हायच्या आधी अजित पवारांबरोबर तुम्ही शपथ देखील घेऊन मोकळा झाला होतात. हा धोका कोणी दिला? हा असंगाशी संघ नाही, जे तुमचं वक्तव्य आहे असंगाशी संघ केलेला आहे, असंगाशी. मग अजित पवारांबरोबर जाऊन भारतीय जनता पक्षाने कुठला संघ दाखवला? हा धोका नाही. अनेक गोष्टी काढायला गेल तर अगदी तुम्हाला आणखी एक उदाहरण मी दाखवतो, आत्ताच एक व्हिडिओ दाखवतो. यामध्ये ज्यावेळेस उद्धव साहेबांमध्ये आणि अमित शहांमध्ये बोलणी झाली 2019 वेळेस पुन्हा एकदा युती झाली. उद्धव साहेबांनी बाहेर येऊन शिवसैनिकांना ही बातमी सांगितली, जर तुम्हाला हे पटत असेल तर मी युती करतो, नाहीतर मी युती करत नाही. काय म्हणाले उद्धव साहेब, तुम्हाला ऐकायचंय? उद्धव साहेब बाहेर येऊन म्हणाले, मी भारतीय जनता पक्षाशी पुन्हा युती या अटीवर करत आहे की सगळ्या गोष्टींमध्ये समसमानता असली पाहिजे, सत्तेमध्ये, पदांमध्ये आणि जागांमध्ये देखील समसमानता असली पाहिजे, या अटीवर झाली होती. एकदा हा देखील व्हिडिओ पहा, उद्धव साहेब आपल्या शिवसैनिकांसमोर काय म्हणतात तिथे तुम्हाला मला वाटतं मुलुंडचे शिशिर शिंदे दिसतील, भांडूप विधानसभेची, ईशान्य मुंबईची ते सगळे शिवसैनिक मंडळी होती, ते सारे साक्षीदार आहेत या गोष्टींना. एवढ्या खुल्यामध्ये सांगितल्यानंतर देखील हे म्हणतात असा कुठला शब्दच दिला नव्हता. भर पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीसांनी मान्य केलं, उद्धव साहेबांनी भर मीडिया समोर सगळ्या शिवसैनिकांसमोर सांगितलं की होय हे ठरलेलं आहे, तुम्हाला मंजूर आहे. काही वेळा शिवसैनिक गोंधळ घालताना दिसले, ते म्हणाले नीट ऐका मी काय सांगतोय, जरा एकदा ऐका हा व्हिडिओ, काय म्हणतात उद्धव साहेब.
आज मैं महाराष्ट्र की जनता को बताना आया हूं, मैं पार्टी का अध्यक्ष था, मैं और देवेंद्र जी नेगोशिएशन करने गए थे। उद्धव ठाकरे ने स्वीकार किया था कि बहुमत एनडीए को मिलता है तो देवेंद्र फडणवीस भाजपा के मुख्यमंत्री होंगे, महाराष्ट्र के मुख्यमंत्री। और जब परिणाम आ गया, एनडीए जीत गई, तो उन्होंने वादा तोड़ा।
युतीची 25 वर्षाची अधिक सत्ता होती नव्हती पण सुखाची होती, कारण आपल्यामध्ये तशी काही खेचाताणी नव्हती. आणि म्हणून मला असं वाटतं काल जो आपण काही निर्णय घेतला त्याच्यामध्ये आपण लोकसभेच्या 22 जागा लढत होतो, त्याच्यात आणखीन एक वाढवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर जे मुद्दे आपण उचलले होते त्याचा निकाल आपण लावलेला आहे, मग शेतकऱ्यांचा असेल, आपला 500 फुटांचा आहे, टाळणारचा मुद्दा आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री जे बोलले त्याचा अर्थ तुम्हाला नीट कळला का?
हो हो सर.
काय
मोठा भाऊ नाही, मोठा भाऊ
नाही, नुसतं समान जागा नाही, समान जागा,
हा? नाही,
समान जागा आणि जबाबदाऱ्यांच्या अधिकाराचं समान वाटप.
अरे वाटप
याचा अर्थ मी त्याच्यामध्ये समानता आणलेली आहे. पहिले 25 वर्ष आपण जे करत होतो की ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री, ते मी स्वीकारलेलं नाही. मी समान म्हणजे आपलं जे स्वप्न आहे की आपला मुख्यमंत्री झाला पाहिजे, या सगळ्या गोष्टी एक असं नेहमी म्हणतो आपण की युद्धात जिंकले आणि तहात हारलो. मला माहित नाही हा तह असेल तर तहात हारलो की जिंकले तुम्ही ठरवायचं.
नाही, जिंकणारच साहेब, जिंकणारच.
नाही नाही, हा जर कालचा आपला तह असेल तर तहात हारलोय की जिंकलोय? आता पुढची जबाबदारी तुमची आहे.
हो साहेब, आदेश
तहामध्ये जिंकलेलो आहे, आता युद्धात जिंकावं लागेल.
साहेब, फक्त तुमचा आदेश.
एकच लक्षात ठेवा, मी अर्थातच शिवसेना प्रमुखांचा पुत्र म्हटल्यानंतर जे काय मी करेन ते माझ्या शिवसैनिकाच्या हिताचं करेन. त्याच्यामध्ये मी कधी माझा स्वार्थ बघितलेला नाही, बघणार नाही. आणि शिवसैनिकाच्या आयुष्यात सुद्धा किती नुसतं संघर्ष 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 करत बसायचं, त्याला लावायचं. मी लढ म्हटलं तर तुम्ही लढायची तयारी तुमची आहे, तुमच्या भरोश्यावरतीच जे काही करतो ते मी करू शकतोय. म्हणून हा विश्वास, हे प्रेम असंच ठेवा आणि या विश्वासाच्या भरोश्यावरतीच मी शिवसेना आणि महाराष्ट्राला पुढे.
असंच राहणार साहेब.
खरं तर रावसाहेब दानवे हे व्हिडिओ पाहिल्यानंतर देखील तुम्हाला धोका हा शब्द सुचत असेल तर मला नवल वाटतं. काँग्रेस घेतली म्हणजे शिवसेनेने आपले विचार सोडले. त्या मिलिंद देवराला, अशोक चव्हाणाला डोक्यावर घेऊन त्यांना दिल्लीच्या तख्तावर राज्यसभेवर बसवणारे तुम्ही, हे आम्हाला शिकवणार, शिवसेनेला विचार शिकवणार. अति महत्वाकांक्षा नडली रावसाहेब दानवे. खरं तर तुमचे आभार मानले पाहिजे, तुम्ही खुल्यामध्ये या गोष्टी मान्य करता की होय, शिवसेनेमुळे आमच्या जागा पडलेल्या आहेत, शिवसेना आमच्यासोबत नसल्यामुळे भारतीय जनता पक्षाचा पराभव झालेला आहे. 23 वरचा भारतीय जनता पक्ष आज 9 वर येऊन ठेपलेला आहे. 105 वरचा भारतीय जनता पक्ष शिवसेना नसल्यामुळे 25 जागांवर येऊन देखील ठेपेल, तुम्हाला याची खबर देखील लागणार नाही. लक्षात घ्या, शिवसेनेच्या जागा 18 होत्या, तुम्ही म्हणाल शिवसेना 9 वर आली, पण लक्षात घ्या शिवसेनेच्या 3 जागा ह्या अशा आहेत ज्या ठिकाणी चॅलेंज आहे. एक वायकरांची, जी रवींद्र वायकर जिंकलेली ती जागा आहे अमोल भैया कीर्तिकरांची. त्यानंतर ठाणे लोकसभा 1,67,000 तिथे बोगस मतदान झालेलं आहे. आणि त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा. ह्या 3 जागा ज्यावेळेस केंद्रातलं सरकार हे मध्यवर्तीमध्ये पडेल त्यावेळेस ज्यावेळेस पुन्हा नवीन सरकार येईल त्यावेळेस मात्र ह्या तीनही जागा पुन्हा आलेल्या असतील, म्हणजे शिवसेनेच्या खासदारकीच्या जागा 12 झालेल्या असतील. तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, बुलढाणा असेल, हातकणंगले असेल, या दोनही जागा, बुलढाणा हातकणंगलेच्या दोनही जागा अतिशय कमी फरकाने पडलेल्या आहेत. म्हणजे शिवसेना यांच्या माहितीप्रमाणे, इलेक्शन कमिशन प्रमाणे शिवसेना ही शिंदेची. मग ही मतदान करणारी मंडळी कोण होती? अगदी 20, 25, 30 हजारांच्या मताने शिवसेना पडलेली आहे. अगदी कोकणात सुद्धा 33 हजाराच्या मताधिक्याने शिवसेना पडलेली आहे. मग ही मंडळी कोण होती? आणि रावसाहेब दानवे म्हणतायत उद्धव साहेब नसल्यामुळे किंवा शिवसेना आमच्या सोबत नसल्यामुळे आमचा पराभव झाला. तर मग रावसाहेब दानवे तुम्ही म्हणताय समविचारी मतांमध्ये फाटाफूट झाली, मग एकनाथ शिंदे समविचारी नाहीयेत का? हे तुम्ही मान्य करा. मग एकनाथ शिंदे हे समविचारी नाहीत, त्यांच्या येण्याने आम्हाला काहीच उपयोग झाला नाही, हे तुम्ही मान्य करा रावसाहेब दानवे. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही मान्य करा किंवा करू नका हा फरक पडत नाही, पण रावसाहेब दानवे तुम्ही स्वतः 5 वेळा खासदार राहिलात, हे शिवसेनेच्या जीवावर राहिलात, हे देखील तुम्हाला मान्य करावं लागेल. आज शिवसेना नाही, तुम्ही बघा तुमचा भोकरदन मतदारसंघ, तुमच्या मुलाचा संतोष दानवेचा, संतोष रावसाहेब दानवेचा भोकरदन मतदारसंघ, ह्या मतदारसंघात देखील तुम्हाला लीड मिळालेली नाही. तुम्ही स्वतःच्या मुलाच्या मतदारसंघामध्ये मायनस मध्ये आहात, याचं कारण तुम्ही ओळखा. हे आहे शिवसेना, ही आहे ताकद शिवसेनेची, हे आहे ठाकरेंची शिवसेनेचा बळ. ठाकरेंचा हात तुमच्या डोक्यावरनं उठला, तुम्ही पडलात. रावसाहेब दानवे तुम्ही पडलात. आणि हे फक्त तुमचंच नाही, तुमच्या मुलाच्या बाबतीत देखील हेच घडणार आहे. कारण आत्ताच्या लोकसभा निवडणुकांमध्ये तुमच्या मुलाचा जो मतदारसंघ आहे तिथे देखील भारतीय जनता पक्ष मायनस मध्ये आहे. याचा अर्थ तुम्ही समजून जा, स्वतःचा तर बळी घेतलाच घेतला, स्वतःच्या मुलाच्या देखील राजकारणाचा बळी जाणार आहे. खरं तर या सगळ्यामध्ये मला जास्त काही बोलायचं नाही, ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही करून दाखवू भविष्यामध्ये. शिवसेना, भारतीय जनता पक्ष यांची युती ज्यावेळेस होती किंवा ज्यांनी ती घडवून आणली, ज्यांनी ती टिकवली, त्यामध्ये तुमचं योगदान हे कधीच नव्हतं रावसाहेब दानवे. तुम्ही कायम ह्या युतीला सुरुंग कसे लागतील याचाच कायम प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पहा ना, शिवसेना बाजूला काय जाते, या भारतीय जनता पक्षाचा एकही केंद्रातला मंत्री पुन्हा, एक गडकरी सोडले तर एकही केंद्रातला मंत्री पुन्हा खासदार देखील बनू शकला नाही. अगदी तुम्ही कपिल पाटलांचं उदाहरण घ्या इथे भिवंडी लोकसभेचं, अगदी भारती पवारांचं उदाहरण घ्या, अगदी रावसाहेब दानवेंचं स्वतःचं उदाहरण घ्या, त्या भामरेंचं उदाहरण घ्या. अनेक अनेक उदाहरण आहेत. शिवसेनेशिवाय हा भारतीय जनता पक्ष लुळा पांगळा अपंग काय म्हणू शकता तुम्ही, त्याला जे नावं द्यायची ती देऊ शकता.
भारतीय जनता पक्ष शिवसेनेशिवाय कुठेही जाऊ शकत नव्हता, ना त्याही वेळेस ना आत्ताही. या शिंदेना आलेल्या 6-7 जागा तुम्हाला मी सांगतो नेमका हा काय प्रकार आहे. शिंदेना आलेल्या 6 ते 7 जागांपैकी 4 जागा, 4 ते 3 ते 4 जागांवर तर आता क्लेम ठोकलेला गेलेला आहे. त्या जागा डिस्प्यूटमध्ये आहेत, भविष्यात ह्या जागा काढल्या जाऊ शकतात. आणि 1 ते 2 जागा इतक्या थोड्या मार्जिनने किंवा स्वयंभू किंवा फाटाफुटीमुळे निवडून आलेल्या आहेत आणि भारतीय जनता पक्षाचं त्याच्यामध्ये योगदान आहे. म्हणजे जे काही भारतीय जनता पक्षाची 1-2 लाखांची मतं असतील ती त्यांना पडली. पण स्वतः भारतीय जनता पक्ष ह्या सगळ्यातून त्याचं गेनिंग काय, त्याची मिळकत काय, तर काहीच नाही, शून्य. 23 जागांवर निवडून आलेला हा भारतीय जनता पक्ष आज 9 जागांवर येऊन थांबतो. याचं कारण तुम्ही समजा, तुम्ही शिवसेनेला दिलेला धोका. आणि हा धोका महाराष्ट्रातली जनता कधी विसरणार नाही. येत्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मराठ्यांचं आरक्षण आंदोलन हा तर सगळ्यात मोठा फॅक्टर आहेच, हा मान्यच करा तुम्ही भारतीय जनता पक्ष हो. स्वतः रावसाहेब दानवेंच्या पडण्यामध्ये मराठा फॅक्टर हा मी 100% म्हटलं तरी कमी करणार नाही. जे शिवसैनिक आहेत, जे मराठा आहेत, जे सारे, ते देखील तुम्हाला, त्यांनी देखील तुम्हाला हवाडा दिलेला आहे, हे लक्षात घ्या. मराठा फॅक्टर असेल, सध्या महाराष्ट्रात आलेलं गढूळ वातावरण असेल, महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षेचा प्रश्न असेल, छत्रपती शिवरायांच्या अपमानाचा प्रश्न असेल, अनेक गोष्टी आहेत. भविष्यात भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातनं भरपूर मोठा हबाडा मिळणार आहे. याच्यातून किती काय शिकतोय मला माहित नाही, पण ते राणेसारख्या फाटक्या तोंडाच्या माणसांना आवरा, नाही तर भारतीय जनता पक्षाचं मला काही खरं दिसत नाही. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. रावसाहेब दानवे अशीच स्टेटमेंट तुमच्या पक्षातल्या अनेक जणांची येतील याची मला मात्र खात्री आहे. जसजशी ही स्टेटमेंट येतील तस तशी तुम्हा सर्वांसमोर घेऊन येईल. तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.